हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त ना? खूप दिवसानंतर आज लाईव्ह आलो. शेतामध्ये पिकांची अवस्था बघण्यासाठी आज टाइम भेटला. पटपट लावूया. मग आता
हम्म.
हेच लाईव्ह सोडा.
कोणाला ते पण.
काय चालू आहे मित्रांनो? खूप दिवसानंतर आज फेरफटका मारलाय. तुम्हाला पण आपल्या शेतातली पूर्ण पिकांची झलक दाखवतो. तर चला पटपट लावूया. नमस्कार. हे पाठीमागं शेततळ बघताय आपलं. समोरची मका आहे आपली. आता तुरे फेकण्याच्या डावामध्ये आहे. कणस पण फेकायलेत. हे बघा, तुम्हाला बाजरी दाखवतो.
हे बघा, बाजरी पण आपल्या फुलाऱ्यात आलंय, म्हणजे कणसं भरण्याच्या डावामध्ये आहे. आता सध्या पावसाची आवश्यकता आहे. हे बघा, सध्या पावसाची खूप जास्त गरज आहे. आणि आपलं उन्हाचं रोप टाकलं होतं आपण, ते पण उतरले, ते पण दाखवतो तुम्हाला. आणि ॲक्च्युली लवकर टाकलं ते उतरत नाही असं म्हणतात, पण आपलं दोन वर्ष जुनं तरी पण उतरलंय. हा, हे बघा, पातळ झाले पण चांगला उतार आहे. हे पंधरा दिवसापासून लगातार आभाळ आहे, असं पिकांना उन्हाची झळक बसत नाही, त्यामुळे आपले भुईमुगाची काय दशा झाली तुम्हाला दाखवतो. कपाशीवरती दोन फवारण्या झाल्यात तरी पण रोग वगैरे जात नाही. तर याचं हेच कारण की पंधरा दिवसापासून लगातार आभाळ चालू आहे, त्यामुळे. नमस्कार दादा, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर बघू शकता कसल्या प्रकारे झाड झाले, पूर्ण थोडंसं ब्राऊन ब्राऊन व्हाईट झाले. दोन फवारण्या घेतल्या तरी पण, आणि बघा फवारणी चालू आहे आजूबाजूला, तरी पण खूप प्रयत्न करतोय उजारण्याचा. आणि आपली कपाशी बाद झाली तुम्हाला तर माहीतच असेल, आणि ज्यांना नाही माहीत असेल त्यांनी चॅनलला व्हिजिट द्या आणि त्याच्यावरती पूर्ण ब्लॉग बनवलेत मी. हे बघा, हे नंतर आपण बाद लावले ते झाड डायरेक्ट फरक पडला आहे. चला याच्यानंतर तुम्हाला मुगाच्या शेतात घेऊन चालतो. मुगाच्या शेत क- शेंगा काही काळ्या पडायला लागल्यात, तोडण्याच्या अवस्थेत आहे मूग पण. चला तुम्हाला मुगाच्या शेतामध्ये घेऊन चालतो.
एकदम छान वातावरण झाले, दिवस मावळतोय आणि थोडंसं वाटलं की आज खूप दिवसानंतर आज लाईव्ह जातोय आपण. हे बघा, तीस ते चाळीस टक्के मूग पूर्ण तोडणीस आला आहे. हे बघा, हे बघा, आणखीन ऊन भेटलं तर पूर्ण आठ दिवसामध्ये पूर्ण तोडण्यासारखा योग्य येईल तो मूग. आणि या वर्षीचं पहिलं पीक आमच्या दारात पडेल. खूप चांगल्या प्रकारे मूग आलाय, तरी पण काही परिणाम थोडाफार होतोच. आणि चॅनलला नवीन विजिट चॅनल नवीन सबस्क्राईब भेटले असेल तर सॉरी, नवीन आले असेल शेतकरी आपण चॅनलला लाईक करू शकता. पूर्ण वीस गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता पूर्णपणे. आपण याच्यानंतर आज खूप परेशानीमध्ये होतो मित्रांनो, कारण आपण रात्री वेल्डिंग केली त्यामुळे तकलीफ झाली. त्यामुळे दोन दिवसापासून आपला दोन ते चार दिवसापासून ब्लॉक येत नाही आहे. याचं हेच कारण की आपलं वेल्डिंगमुळे ब्लॉक शूट होत नाही आहे. थोडंसं आता रिकवर झाले, त्यामुळे आपण इथं लाईव्ह जावा म्हटलं मित्रांना. हो हो, सबस्क्राईब केले तर आपल्या पण चॅनलला भेट देऊ. धन्यवाद दादा, भेट देऊ नक्की. चला यानंतर तुम्हाला आपला भुईमुग दाखवतो. भुईमुग पिकावर सुद्धा किती अटॅक केला आहे आळायना, पण वरती अटॅक केल्यानंतर एवढा काय फरक पडत नाही. खाली फक्त उनी वगैरे लागली तरच जास्त फरक पडतो उत्पन्नाला. हे बघा, भुईमुग पूर्ण आपला गुडघे इतका वाढला आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्णपणे आणि इतका वरती किड्यांचा किड्यांनी अटॅक केला आहे. हे बघा, आणि तुम्हाला किडा पण दाखवतो, एक मिनिट. हे बघा, तुम्हाला नाही दिसणार तो, थोडा ग्रीन कलरचा आहे तो पण. आणि पूर्ण आळींचा अटॅक झाला आहे आपल्या भुईमुगावरती. तर तुमच्याकडे कशी काय मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा. पिकांना ऊन पण पाहिजे, जेणेकरून पिकांना उष्णता भेटल्यानंतर पिकांची वाढ पण होते, त्यासाठी ऊन पण पाहिजे. आणि आपली या साईडनी बाजरी वगैरे मकात पण आपण थोडंसं चक्कर मारणार आहोत. आपली ही बाजरी बाजरी पण फुलात आहे, फुलारामध्ये आले म्हणजेच किती भरण्याच्या डावामध्ये आहे, दाणे भरण्याच्या डावामध्ये आहे. त्याला गावरान शब्द फुलाऱ्यामध्ये आला असा आहे. तुमच्याकडे कोणत्या गोष्टीमध्ये नाही, सॉरी, कोणत्या शब्द वापरला जातो या गोष्टीला, कमेंट करून अवश्य सांगा मित्रांनो. हे बघा, मका सुद्धा मका सुद्धा पूर्ण आपली काळोखीवर आहे. मकाला सुद्धा कणस निघलेत आणि तुरे पण फेकलेत. हे बघा, आणि कणस पण आहे बघा, कणस पण आलेत. आपली भुईमुग पण एकदम छान आहे. आणि त्यानंतर आपण हा बाकी भुईमुगाला वरती किड्यांना अटॅक केला आहे, पण आपण भुईमुगाचं पीक असं आहे की जे जमिनीमध्ये असतं, फक्त उन्हाळी आपलं सॉरी उन्ही लागल्यानंतरच थोडासा उत्पन्नात घट होते. आणि आपली बाजरी पण पाहू शकता. बाजरी अशी की तुम्हाला वाटेल, आवश्यक वाटेल अशी माहिती सांगतो. हे बघा, आपण एक एक फुटावरती टोचून हाताने बी लावलं आहे. तर माझे घरातले पाच मेंबर तसं एक दिवसभर वीस गुंठे रान गेलं आहे टोचण्यासाठी. तर बाजरी आपण हाताने पूर्ण टोचून लावली. हे बघा, बाजरी बघू शकता, एका एका ठिकाणी चार ते पाच पाच नर आलेत आणि त्याला पण एकदम चांगल्या प्रकारे कणीस निघले आहेत. नर नाही आले त्या कणीस पण सुद्धा निघले तसंच.
आणि चांगले भरघोस उत्पन्न देऊ शकता असे शेतकरी मित्र येतात ते सांगतात. तर आपण यानंतर ब्लॉग या विषयावरती बनवणारच आहोत, त्यावेळेस तुम्हाला अवश्य कळून जाईल की उत्पन्न किती झालं आहे. आणि पूर्ण वीस गुंठ्यामध्ये आपण लावला बाजरी. त्यानंतर आपला यो वीस गुंठ्याचा प्लॉट पण आहे भुईमुग आणि मुगाचा पण एक एकर प्लॉट आहे. त्यानंतर आपण मकासुद्धा दीड एकर प्लॉट केला आहे मकाचा बी. आणि चुकून भुईमुगात एक ताट उतरलेत. आणि तुमच्याकडे कसं वातावरण आहे मित्रांनो, पाऊस चालू आहे की ऊन भेटतंय पिकांना, कमेंट करून अवश्य सांगा. आणि पूर्ण आपला एक एकरचा प्लॉट आहे मुगाचा. चला मित्रांनो, मी सहज तुम्हाला भेट दिली, आपल्या पिकांचा एक नजारा दाखवा म्हटलं. उद्या तर नाही पण परवा ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत बाकी काळजी घ्या स्वतःची. मी स्वतःची काळजी घेतो, त्यामुळे आपण चार दिवस ब्लॉग येऊ शकला नाही. अजून पण डोळ्यांना थोडासा प्रॉब्लेम आहे, तर पूर्ण लाल लाल दिसत आहेत. तर काही नाही मित्रांनो, हा वेल्डिंगचा असर आहे. जे चॅनलला सबस्क्राईब केले असेल त्यांना, विजिट दिली असेल त्यांना माहीत असेल की जुने फॅमिली मेंबर आहात त्यांना माहीत असेल की आपण वेल्डिंग पण करतो, शेती पण करतो, त्यामुळे त्यांना हे सांगायची गोष्ट नाही. तर चार दिवसापासून ब्लॉग नव्हता, तर सांगायचं हेच तात्पर्य आहे की आपण लाईव्ह आलो आहे. आणि एक क्ल्यू पॉईंट म्हणून तुम्हाला सांगतोय की आपल्या नेक्स्ट जो पण ब्लॉग येईल त्यामध्ये आपण नवीन ब्रँड मोबाईल कोणता घेतला त्याविषयी ब्लॉग घेणार आहे. आणि आपल्या शेतीचं पण थोडंसं न पर्सनल माहिती पण थोडंसं, आणि हर एक गोष्ट तुम्हाला आता सांगून उपयोग नाही की जे करून तुम्ही ब्लॉगमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन बघायला मिळेल. त्यासाठी नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक शेतकऱ्या शेतकरी पुत्राला सपोर्ट करा. बाकी भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.